नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मी राकेश लीलाधर चौधरी माझ्या Swami Siddhi चॅनेलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला बऱ्याच लोकांचे मेसेज आलेले आहेत की दादा, जर का तुमचा व्हिडिओ मला 2 वर्षापूर्वी मिळाला असता, 1 वर्षापूर्वी मिळाला असता तर किती बरं झालं असतं. आता हे जे काही त्यांना आज बघणं आहे, म्हणजे तो व्हिडिओ त्यांच्या आयुष्यात आज त्यांनी बघितला किंवा त्यांना जर का काही त्याच्यातनं मिळालं ज्ञान किंवा त्याच्यातनं जर का काही त्यांच्यामध्ये सुधारणा झाली तर हे त्यांच्या आयुष्यात तेव्हाच घडायचं होतं जेव्हा ते घडणार आहे. आता काळ जो आहे ना, या काळाला तुम्ही काळाच्या वरती काहीच सोल्युशन नाहीये. बघा ना, आजचंच उदाहरण, आज आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुंबईवरून 8 वाजता निघाले, एक सभा घेण्यासाठी चालले होते बारामतीला आणि सगळं काही ठरवून गेले असतील कदाचित की आज मला हे करायचंय, दिवसाची डायरी त्यांची तयार असेल, डोक्यातले सगळे प्लॅनिंग तयार असतील, त्यांना जे काही करायचं असेल ते सगळे त्यांच्या डोक्यात असेल, सगळं असेल, पण बारामतीला लँड झालेच नाही. काळ त्याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. आपण फक्त आपल्याला असं वाटत असतं, म्हणजे माणसाला कायम असं वाटत असतं की मी म्हणजे मला मी आपण अमर होण्यासाठी आलोय, <laughs> हा आपला सगळ्यात मोठा भ्रम आहे. त्या भ्रमातच आपण जगत असतो. पण मृत्यू हे सगळ्यात मोठं सत्य आहे. असो, तर मृत्यूविषयी आज आपल्याला काही डिस्कस करायचं नाही. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते 3 रहस्यांबद्दल सांगणार आहे. जे रहस्य आज तुमच्या समोर आलेत ना, म्हणजे आज हा व्हिडिओ तुमच्या समोर आलेत ना, म्हणजे हे रहस्य तुम्हाला जाणून घ्यायला पाहिजे, हे तुमच्या वेळेने ठरवलेलं आहे. तर आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की हे रहस्य काय आहेत आणि हे रहस्य कशी काम करतात हे तुम्हाला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. पण आजचा व्हिडिओ जो आहे हा त्याची जी पायाभरणी आहे माझ्या पुढच्या ज्या सगळ्या कार्यक्रमाची ती असणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी परत सांगतो की माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईबचं बटन असतं, ते दाबायला 2 सेकंद लागतात आणि त्याला पैसेही पडत नाहीत. ते सबस्क्राईबचं बटन दाबा म्हणजे मी जो काही व्हिडिओ करेल तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याच्या शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबलं म्हणजे तुम्हाला तुमच्या फोनमध्ये मेसेज आला येईल की मी माझा व्हिडिओ अपलोड झालाय. तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आणि जर तुम्हाला लाईक केलं तुम्ही आणि तुम्हाला जर आवडला असेल तर अशा तुमच्या लोकांपर्यंत पोहोचा की तुम्हाला असं वाटतंय की त्यांना ते पोहोचायला पाहिजे. तर असो मित्रांनो, हे ब्रह्मांड जे आहे ना, हे एक फार मोठं गूढ आहे. म्हणजे गूढ आहे म्हणजे ते मोठं रहस्य आहे. त्याची व्याप्ती किती आहे, ते किती आहे, त्याला अंत आहे की नाही, जे काय आहे हे काहीही माहिती नाही कोणालाही. म्हणजे आपण कितीही मोठे झालो, म्हणजे आपण जसं म्हणतो की मनुष्य प्राणी फार एकदम श्रेष्ठ आहे वगैरे, तर आपल्याला आपल्याबद्दल बरेचसे गैरसमज आहेत. म्हणजे आपल्याला असं वाटतं की जे काही करतो ते सगळं आपण करतो आणि जे काही करतो ते सगळं आपल्यामुळे होतं. ठीक आहे, होतं, हो, बरोबर आहे. पण तुम्ही त्या रचनेचा एक भाग आहात, हे एक मूळ जे आहे ना, हे आपण विसरून जातो. आपण या रचनेचा भाग होतो, म्हणजे आपण एक ऊर्जा आहोत. आता ह्या रहस्य तीन सांगणार आहे मी तुम्हाला. ती तीन रहस्य जी आहेत ना, ती एकमेकांशी जोडली गेलेली आहेत. म्हणजे शेवटी त्याचा संबंध जो आहे तो मी तुम्हाला सांगेन की तो संबंध कसा आहे तो. पण पहिले आपण ती तीन रहस्य काय आहेत ते बघूया. <clears throat> तर पहिलं रहस्य आहे आत्मा. आत्मा आपला, आपण म्हणजे एक आत्मा आहोत. आणि आपण जे व्यक्ती आहोत ना, म्हणजे मी जर राकेश चौधरी आहे तर मी त्या आत्म्याची अभिव्यक्ती आहे. म्हणजे माझं शरीर जे आहे त्या आत्म्याची अभिव्यक्ती आहे. पण आत्मा जो आहे हा मूळ आहे, ती एक ऊर्जा आहे. आता आपण अगदी ती ऊर्जा कशी आहे आणि ती कशी काम करते हे जरी ठरवलं तरी तुम्ही एक बघा, साधी गोष्ट आहे की पुरुषातली ऊर्जा, स्त्रीतली ऊर्जा ह्यांचं मिलन झाल्यावरती त्या स्त्रीच्या गर्भामध्ये ती ऊर्जा जी आहे ती शरीर रूपामध्ये येते आणि मग ती बाह्य जगामध्ये येते. मुळात ती ऊर्जा पुरुषांच्या जे काही बीजांड असतात त्यातल्या लाखो स्पर्म्स पैकी एक कुठला तरी असतो, तो त्या गर्भात जाणार असतो. बघा किती विचित्र आहे. म्हणजे ही जी ऊर्जा आहे, ही ऊर्जा पहिले त्या ऊर्जेचं रूपांतर त्या शरीरामध्ये होतं आणि मग ते शरीर बाहेर येतं. पण ती ऊर्जा जी आहे तो आहे आत्मा. आता हा जो आत्मा आहे, हा आत्मा कधीही मरत नाही. म्हणजे हे जे आपल्या गीतेमध्ये पण सांगितलंय, म्हणजे काय, तो फक्त शरीर वेगवेगळं धारण करतो. ती ऊर्जा ह्या ठिकाणून त्या ठिकाणी जोपर्यंत ती ऊर्जा माझ्या शरीरामध्ये आहे तोपर्यंत ती ऊर्जा तो जो आत्मा आहे तो माझा आहे. नंतर जेव्हा माझं शरीर, जेव्हा त्या शरीराची जी काही काळ असेल किंवा जी काही वेळ असेल किंवा जे काही प्रारब्ध असेल त्याच्याप्रमाणे जेव्हा ते सोडायचं असेल तेव्हा ती ऊर्जा जी आहे ती माझ्या शरीरातनं निघेल आणि अजून दुसरं कुठलं तरी शरीर धारण करेल. पण ती जी आहे ती जशीच्या तशी आहे. कदाचित मग मी जसं आपल्याला सांगितलं की किती 82 लाख योनी का काय त्याच्यामध्ये जावं लागतं वगैरे वगैरे, मग तू पुण्य कर्म कर आणि मग त्याच्यातनं आपल्याला मनुष्य जन्म मिळेल वगैरे, किंवा मनुष्य जन्म हा फार पुण्य केल्यानंतर मिळतो वगैरे वगैरे, जे काही आहे हे सगळं अध्यात्म जे आहे हे ह्या सगळ्या गोष्टींशी अतिशय प्रभावीपणे जोडलं गेलेलं आहे. आणि हे तेच सांगतं आपल्याला. आपल्याला सगळं जे काही जे आपण सगळ्यात शेवटी जर का आपण आकलन केलं ना, तर हे सगळं जे काही नाही ह्या रहस्यापर्यंत येऊन पोहोचतं. तर हा आत्मा जो आहे, हा आत्मा आपला हा एक रहस्य आहे. दुसरं रहस्य जे आहे ना ते आहे मन. आता हे मन प्रकरण जे आहे ते कोणाही जर विचारलं तुम्हाला की बाबा रे मन कुठं असतं दाखव तुझं, तर नाही दाखवू शकत आपण की असतं कुठं मन, आपल्याला माहित नाही. मग पण ते असतं. ते का असतं? कारण ते मन जे आहे ते त्या आत्म्याचं साधन आहे. त्या आत्म्याची शक्ती संचालित करण्यासाठी जे साधन लागतं ते साधन म्हणजे मन आहे. आणि ते मन जे आहे ना ते मन हे एक मोठं रहस्य आहे. कसं? तुम्ही एक बघा, तुम्ही त्या गोष्टीपर्यंतही पोहोचू शकता जी गोष्ट आत्ता तुमच्या समोर नाही की तुमच्या जवळपास पण नाही, त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे तुमचं मन आहे. तुम्ही कशाचाही विचार करू शकता, तुम्ही काहीही त्या मनामध्ये तुम्ही कुठल्या पण गोष्टीची कल्पना करू शकता. त्या मनाच्या मार्फत तुम्ही भावनांची उत्पत्ती होते आणि त्या भावनांमार्फत आपलं जे काही व्यावहारिक जग किंवा व्यावहारिक जगत किंवा आपलं जे सामाजिक जगत आहे त्याच्यामध्ये आपण वावरत असतो. हे मन जे आहे ना, हे मन एक आपल्या आत्म्याचं एक खूप म्हणजे खूप अतिशय रहस्यमय असं एक शस्त्र आहे जे आपल्याकडे आहे. आणि ह्या मनावरतीच काम करायला आपल्याला आपल्या अध्यात्मामध्ये शिकवलेलं आहे. बाकी दुसरं काही नाही. सगळ्यात शेवटी जर आपण जाऊन पोहोचलो तर मन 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 अंकित करून घ्या आणि आपलं मनावरती ताबा मिळवा आणि जग अंकित करून घ्या, असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तत्त्वमसी, तुम्ही परिपूर्ण आहात, तुम्ही एक ब्रह्म आहात, तुम्ही एक चैतन्याचा एक भाग आहात, तुम्ही ऊर्जा आहात, तुम्ही आत्मा आहात, हे अध्यात्म आपल्याला सांगते. दुसरं रहस्य आहे मन. आणि तिसरं रहस्य जे आहे ते आहे आकर्षण. आता हे आकर्षण म्हणजे काय? तुमच्या आत्म्याशी जोडले गेलेलं आहे तुमचं मन आणि तुमच्या मनाशी जोडले गेलेलं आहे आकर्षण. आणि आकर्षण म्हणजे काय की तुमचं मन ज्या एका नियमावरती काम करतं तो नियम म्हणजे आकर्षण, किंवा दुसऱ्या व्यस्त प्रमाणामध्ये परावर्तन, परावर्तन, आकर्षण किंवा परावर्तन म्हणजे तुम्ही एकतर आकर्षित करता किंवा तुम्ही दूर लोटता. आता तुम्ही काय करायला पाहिजे ही गोष्ट तुमच्यावरती अवलंबून आहे. आता हा जो सिद्धांत आहे, हे जे सगळं रहस्य आहे, हे रहस्य आज तुमच्यापर्यंत आलं आहे. त्याचं कारण काय माहितीये का? तुमच्या आयुष्यातलं जे काही दुःख आहे, जे काही प्रश्न आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे काही अवस्था तुमची आहे त्या अवस्थेला काहीही अर्थ नाही. परत सांगतो, तुमची जी काही अवस्था, सुख दुःख जे काही असेल ते, त्याला काहीही अर्थ नाही. कारण ती अवस्था तुमच्या मनाने तयार केलेली आहे आणि ती कधी ना कधी कुठे ना कुठे तुम्ही आकर्षित केलेली आहे.
आणि ती प्रारब्धामध्ये अशासाठी आहे कारण ती तुमच्या कुठल्या तरी पूर्वजन्माच्या असू दे किंवा आत्ताच्या जन्माच्या असू दे, संचित कर्माचं जे प्रारब्ध तयार झालेलं होतं तुमचं, त्याच्यानुसार ते आज ज्या घटना आहेत त्या तुमच्या बरोबर आयुष्यामध्ये घडत आहेत. ही अतिशय साधी गोष्ट आहे, साधी नाही म्हणण्यापेक्षा खूप महत्वाची गोष्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला इथपर्यंतच सांगायचं होतं, कारण मी जर पुढे सांगितलं गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. पण आता पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत, मी याच्या पुढचा जो व्हिडिओ करणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला एका सिद्धांताबद्दल सांगणार आहे, जो सिद्धांत तुम्हाला खूप लोकांकडनं तुम्ही ऐकला असेल किंवा जे काय असेल, पण त्याच्याबद्दल मला जे समजलं ते तुमच्याशी उद्या मी बोलणार आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तो आहे आकर्षणाचा सिद्धांत. हा कसा काम करतो ह्या विषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर परत एकदा जाता जाता सांगतो मित्रांनो, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर हाईप ऑप्शन आला असेल तर तो माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हाईपही करा, कारण तुम्ही माझा परिवार आहात आणि आज जर तुम्ही माझा व्हिडिओ बघणार असाल तर तुम्ही माझ्या परिवाराचा भाग होणार आहात, म्हणून आज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघता. तर आज मी इथेच थांबतो. धन्यवाद मित्रांनो. जय श्री स्वामी समर्थ.